आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचं शिष्टमंडळ आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्र्यांना भेटणार. येत्या एक सप्टेंबरपासून रजिस्टर्ड पोस्ट सेवेचं स्पीड पोस्टमध्ये विलिनीकरण करण्याचा भारतीय टपाल विभागाचा निर्णय. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवण्यात येणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाची सोलापुरात मिरवणुकीनं सांगता आणि महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग स्पर्धेचं सोलापुरात उद्घाटन. आता घडामोडी विस्तारानं. आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज नवी दिल्लीला जाणार आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील यांच्यासह अन्य लोकप्रतिनिधींचा समावेश असलेलं हे शिष्टमंडळ केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांची भेट घेणार आहे. आलमट्टी धरणाची उंची पाचशे एकोणीस मीटरवरून पाचशे चोवीस मीटरपर्यंत वाढवण्याचा कर्नाटक सरकारचा प्रयत्न असून त्याला महाराष्ट्राचा विरोध आहे. धरणाची उंची वाढवल्यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याला पुराचा धोका निर्माण होणार आहे. भारतीय टपाल विभागानं येत्या एक सप्टेंबरपासून रजिस्टर्ड पोस्ट सेवेचं स्पीड पोस्टमध्ये विलिनीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. रजिस्टर्ड पोस्ट सेवा अठराशे चोपन्नमध्ये सुरू झाली होती, परंतु आता ही सेवा उपलब्ध नसेल. ग्राहकांना पार्सल पाठवण्यासाठी फक्त स्पीड पोस्टची सुविधा मिळेल असं भारतीय टपाल विभागानं स्पष्ट केलं आहे. या निर्णयानंतर पोस्ट सेवा जलद आणि आधुनिक होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी असताना सोलापूर जिल्ह्यातील चारशे तीस पुरुषांनी याचा लाभ घेतला असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या चारशे तीस पुरुषांकडून लाभाची संपूर्ण रक्कम वसूल केली जाणार असून त्यासाठी संबंधितांना एक महिन्याची मुदत देण्यात आली आहे. ही रक्कम जवळपास तेवीस कोटी रुपये असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवण्याचा निर्णय नगर परिषदेनं घेतला आहे. मंदिर परिसर, मुख्य चौक, मार्केट यार्ड तसंच शहरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात येणार असल्याचं मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी सांगितलं. अतिक्रमणधारकांना नगर परिषद प्रशासनानं यापूर्वीच नोटिसा बजावल्या आहेत. पोलीस बंदोबस्तात कायदेशीर प्रक्रिया राबवून अतिक्रमण हटवण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. सोलापुरातील सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या विश्वस्तांची बैठक काल माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. गणेशोत्सव मंडळांना लागणारे विविध परवाने ऑनलाईन पद्धतीनं विनामूल्य मिळवून देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला सुनील रसाळे, दास शेळके, संजय शिंदे, अंबादास गुत्तीकोंडा, विजय पुकाळे, अनिल गवळी, मल्लीनाथ याळगी, भाऊसाहेब रोडगे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर महापालिकेतील कर वसुली विभागानं गेल्या जुलै महिन्यात विक्रमी कर वसुली केली आहे. महापालिका आयुक्तांनी या विभागाला सोळा कोटी कर वसुलीचं उद्दिष्ट दिलं होतं. या विभागानं एकतीस दिवसात पंचवीस कोटीची कर वसुली केली आहे. दिलेल्या उद्दिष्टापेक्षा नऊ कोटी रुपये अधिक वसुली झाल्याचं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. लोकमंगल पतसंस्थेची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा काल सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात पार पडली. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष आमदार सुभाष देशमुख यांनी पतसंस्थेच्या एक हजार रुपयाच्या पुढील शेअर्स असणाऱ्या सर्व सभासदांना दीड लाखापर्यंत अपघाती विमा लागू करण्यात आल्याचं सांगितलं. सैनिकांना एक वर्षापुढील ठेवींवर अर्धा टक्का जास्त व्याजदर देण्याची घोषणाही त्यांनी केली. पतसंस्थेच्या सभासदांना यंदा बारा टक्के लाभांश देणार असल्याचं चेअरमन गुरण्णा तेली यांनी सांगितलं. यावेळी स्मिता पाटील, अश्विनी चव्हाण, सोमनाथ हुलगे, अरुण शिंदे, सुजित पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सर्वाधिक व्यवसाय करणाऱ्या मोडनिंब, मांजरी, कुंभारी, अक्कलकोट दोन, मोहोळ या शाखांमधील कर्मचाऱ्यांचाही आमदार देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यकारी संचालक मनीष देशमुख, सरव्यवस्थापिका अलका देवडकर यांच्यासह इतर संचालक यावेळी उपस्थित होते. अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं जाहीर झालेल्या अनुभवरत्न पुरस्कारांचं वितरण काल सोलापूरच्या लोकमान्य टिळक सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. यावेळी अनिश सहस्त्रबुद्धे, अश्विनी तडवळकर, राहुल बिराजदार, डॉक्टर दौला ठेंगील, संगीता गोटे, योगेश हवले, अभिषेक शिरसीकर आणि श्वेता धर्माधिकारी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मान चिन्ह, गौरवपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. डॉक्टर सुनीता देगावकर, दैनिक दिव्य मराठीचे उपसंपादक उमेश कदम, संजीव ढोपरे, रमेश हुमनाबादकर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, गणेश येळमेली, श्वेता कालदीप इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या समारंभात राहुल तंबाके आणि यशस्वी आमणे यांचा विशेष गौरव करण्यात आला. मंत्रालय स्थित श्री राघवेंद्र स्वामी आराधना महोत्सव येत्या दहा तारखेपासून सुरू होत आहे. तो तीन दिवस चालेल. सोलापुरातील मुरारजी पेठ आणि डफरीन चौक येथील मठात तीन दिवस विविध धार्मिक तसंच सांस्कृतिक कार्यक्रम होतील. अकरा ऑगस्टला मध्याराधना असून त्या दिवशी लक्ष पुष्पार्चन असेल. बारा तारखेला पालखी मिरवणुकीनं महोत्सवाची सांगता होईल. या महोत्सवात अंबिका आणि श्रीनिवास हे काटवे दाम्पत्य भरतनाट्यमद्वारे गुरुवंदना सादर करतील. प्रशांत देशपांडे आणि गीता हेगडे यांचा भक्तिसंगीताचा कार्यक्रम देखील होणार आहे. मराठी ही केवळ राज्यभाषा नसून ती अभिजात भाषा आहे. जगातील चौऱ्याहत्तर देशात मराठी बोलणारे लोक आहेत आणि सतरा देशात मराठी भाषेच्या संवर्धनासाठी अनेक योजना सुरू आहेत. भाषेचं जतन आणि संवर्धन प्रत्येक भाषाप्रेमींचं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन राज्याच्या भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी केलं. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं काल सोलापुरातील फडकुले सभागृहात आयोजित प्रिसिजन वाचन अभियान कार्यक्रमात ते बोलत होते. प्रिसिजनचा हा कार्यक्रम केवळ सोलापूरपुरता मर्यादित न राहता तो संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. युनिक फीचर्सचे संचालक आनंद अवधानी, डॉक्टर सुहासिनी शहा, माधव देशपांडे यावेळी उपस्थित होते.
शिवसेना शिंदे गटातील नाराजी दूर करण्यासाठी पक्षाचे समन्वयक तथा माजी आमदार संजय कदम हे आज सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्यासह इतरांचा पक्षात मनमानी कारभार सुरू असून त्याला विरोध दर्शवण्यासाठी जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, शहर समन्वयक दिलीप कोल्हे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले यांच्यासह तेहतीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला आहे. या सर्वांशी संजय कदम आज चर्चा करणार आहेत. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील युवा सेनेच्या एकवीस पदाधिकाऱ्यांनी काल आपल्या पदाचे राजे सामूहिक राजीनामे दिल्याचं शहर प्रमुख समर्थ मोटे यांनी सांगितलं. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाची काल सोलापुरात मिरवणुकीने सांगता झाली. पन्नासपेक्षा अधिक सार्वजनिक मंडळांनी या मिरवणुकीत भाग घेतला होता. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या भैया चौकातील पुतळ्याला पुष्पहार अर्पण केल्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. शिवाजी चौकात मिरवणुकीची सांगता झाली. माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, आनंद चंदनशिवे, शांतीलाल साबळे, गणेश पुजारी, सुरेश पाटोळे यांच्यासह अनेक मान्यवर मिरवणुकीत सहभागी झाले होते. श्रावण महिन्याचं औचित्य साधून जुळे सोलापुरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात येत्या दहा तारखेला एक्कावन्न कुंडी रुद्रयागाचं आयोजन करण्यात आलं आहे. एकूण एक्कावन्न दाम्पत्याच्या हस्ते हा याग होणार असून अंबेजोगाई येथील परमपूज्य सर्वज्ञेश्वर स्वामी महाराज गुरुपादुका मठाचे गुरुवर्य समीर भास्करे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. दरवर्षीप्रमाणे बदलापूर मुंबई येथील स्वामी समर्थांच्या पादुकांचं काल आगमन झालं. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. सकाळी नवनाथ पोथी तसंच शिवलीलामृत पोथीचं पारायण झालं, अशी माहिती विजय चव्हाण यांनी दिली. माढेश्वरी अर्बन बँकेला मागील आर्थिक वर्षात दोन कोटी चौऱ्याण्णव लाखाचा नफा झाला असून सभासदांना नऊ टक्के लाभांश देण्यात येणार आहे. बँकेची तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा काल माढ्यात पार पडली. त्यावेळी संचालक विक्रमसिंह शिंदे यांनी ही माहिती दिली. ग्राहक आणि सभासदांना विविध सुविधा देणार असल्याचं बँकेचे उपाध्यक्ष अशोक लुणावत यांनी सांगितलं. संचालक प्राध्यापक डॉक्टर गोरख देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय मुळे यांचीही यावेळी भाषणं झाली. मंगळवेढ्यातील दामाजी कारखाना रस्त्यावर एका ट्रकनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात सासू सुनेचा जागीच मृत्यू झाला. काल सकाळी आठ वाजता ही घटना घडली. रेणुका विजय तासगावकर आणि शालिनी पांडुरंग तासगावकर असं या मरण पावलेल्यांची नावं आहेत. या सासूसुना सद्गुरूंच्या बैठकीसाठी जात असताना हा अपघात झाला. बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं चालू महिन्यात सोलापुरात इतिहास महाराष्ट्राचा ही स्पर्धा घेण्यात येणार आहे. यामध्ये विविध वयोगटातील बालकलाकार शिवजन्मोत्सव ते शिवराज्याभिषेक या कालखंडातील विविध प्रसंग सादर करतील. स्पर्धेची प्राथमिक फेरी दहा ऑगस्ट रोजी होईल. विजेत्यांना मुंबईत होणाऱ्या अंतिम फेरीत सादरीकरणाची संधी मिळेल, असं बालरंगभूमी परिषद सोलापूर शाखेच्या अध्यक्षा सीमा यलगुलवार यांनी सांगितलं.
कृषी विभाग आत्मा आणि महादेश फार्मर कंपनी यांच्या वतीनं काल सोलापूरच्या छत्रपती रंगभवन सभागृहात महाआंबा कार्यशाळा पार पडली. कोकण कृषी विद्यापीठाचे सहाय्यक अधिष्ठाता प्राध्यापक केशव पुजारी, बाळासाहेब सावंत यांनी या कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. यावेळी कीड रोग व्यवस्थापन या विषयावरील पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. स्वामी समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, दैनिक सकाळचे सहयोगी संपादक सिद्धाराम पाटील, विभागीय कृषी सहसंचालक दत्तात्रय गावसाने, कृषी अधीक्षक शुक्राचार्य भोसले यांच्या उपस्थितीत या कार्यशाळेचं उद्घाटन झालं. आता cricket. Maharashtra sugar cricket league स्पर्धेला सोलापुरात प्रारंभ झाला आहे. हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. माजी आमदार दिलीप माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांसाठी राज्यात प्रथमच अशा प्रकारची क्रिकेट स्पर्धा भरवण्यात आली आहे. आता काही संक्षिप्त घडामोडी. आषाढी वारीनिमित्त सकाळ फाउंडेशननं घेतलेल्या इंद्रायणी ते चंद्रभागा एक चित्रप्रवास या छायाचित्र स्पर्धेत पंढरपूरचे राहुल गोडसे यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. त्यांना दहा हजार रुपयांचं पारितोषिक मिळालं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सोलापूर शाखेतर्फे रंगवर्धन उपक्रमांतर्गत गोवर्धन कमटम यांचं शास्त्रीय गायन झालं. बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीनं बा मराठी बालनाट्य दिवस साजरा करण्यात आला. सोलापुरातील अक्कल अक्कलकोट रोड एमआयडीसी भागातील सुशील नगर इथं झालेल्या विजेचा धक्का लागून दोघा जणांचा मृत्यू झाला. काल सकाळी अकरा वाजता ही घटना घडली. सोलापुरातील मेहता प्रशालेच्या मैदानावर पार पडलेल्या जिल्हास्तरीय योगासन स्पर्धेत स्नेहसाधना योगा स्कूलच्या विद्यार्थ्यांनी बावीस सुवर्णपदकं पटकावली. आता तापमान. काल सोलापूर शहरात नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बत्तीस आणि किमान चोवीस. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. आलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींचं शिष्टमंडळ आज नवी दिल्लीत केंद्रीय मंत्र्यांना भेटणार. येत्या एक सप्टेंबरपासून रजिस्टर्ड पोस्ट सेवेचं स्पीड पोस्टमध्ये विलिनीकरण करण्याचा भारतीय टपाल विभागाचा निर्णय. अक्कलकोट येथील वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवण्यात येणार. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सवाची सोलापुरात मिरवणुकीनं सांगता आणि महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग स्पर्धेचं सोलापुरात उद्घाटन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे
आता घडामोडी विस्तारानं. आलमट्टी धरणा.